Friends, welcome back to my channel. आपण शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं आजपासून जी आहे GDSची जी लिंक आहे ती चालू होणार आहे. तर बघा, इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला, ओके, तर त्यानंतर बघा तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन बघायचं असेल त्यानंतर तो PDF येईल. ठीक आहे, तर बघा ही जी आहे 28 जानेवारीला दिलेली आहे. तर बघा कोणकोणते पदं असणार आहे. Branch postmaster, BPM assistant, branch postmaster आणि डाकसेवक अशी ही पदं आहेत. ठीक आहे, मल्टिपल आणि डुप्लिकेट रजिस्ट्रेशन स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड आहे, म्हणजे तुम्हाला एकदाच रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना व्यवस्थित काळजी घ्यायची. तर हे बघा इथे तुम्हाला दिलं आहे 31 तारखेपासून तर 14 फेब्रुवारीपर्यंत आहे तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं. तर 2 तारखेपासून 16 तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फी भरायची आहे. ठीक आहे, आणि करेक्शन बघा 18 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही करू शकता. तर इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. जॉब प्रोफाईल काय असणार आहे, रेसिडेन्स काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही PDFमध्ये व्यवस्थितपणे वाचून घ्या. ठीक आहे, इथं क्वालिफिकेशन बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे क्वालिफिकेशन काय असतं. क्वालिफिकेशन जे असतं ते 10th pass असतो, हे आपल्याला माहिती आहे. आणि 10वीच्या मार्क्सवर तुम्हाला इथे घेतलं जातं. ओके, जसं तुमचं मेरिट असतं. इथे बघा सॅलरी आपल्याला दिलेली आहे. BPMसाठी 12 ते 29 हजार असणार आहे. डाकसेवक आणि ABPMसाठी 10 ते 24 हजार असणार आहे. एज बघा काय 18 वर्ष आहे, तर मिनिमम एक मॅक्झिमम 40 म्हणजे 40 वर्ष आहे. कास्टनुसार तुम्हाला इथे एज रिलॅक्शन भेटणार आहे. ठीक आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 10वी पास पाहिजे आणि तुम्ही आपण महाराष्ट्रापासून बिलॉंग करतो तर आपल्याला मराठी भाषा किंवा कोकणी भाषा ही तुमची भाषा त्याच्यामध्ये असली पाहिजे. ठीक आहे, इथे पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित वाचून ॲप्लिकेशन करा. ठीक आहे, how to apply बघा हे लिंक आहे, त्याच्यावर तुम्हाला जायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि सिलेक्शन क्रायटेरिया बघा इथे तुम्हाला सांगितलं आहे, the merit list will be prepared the basic of marks obtained conversion of grades points, म्हणजे 10वीच्या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. इथे तुम्हाला मल्टिपल फॅक्टर, ग्रेड पॉईंट आणि ग्रेड हे दिलेले आहे, यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, तर बघा आपल्याला जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुम्ही बिलॉंग करत असणार तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायचं असेल कुठे कुठे किंवा तुम्ही ज्या एरियात आहे तिथे किती जागा आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे. बघा अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला इथे click here to registration apply करावं लागणार आहे. आणि वॅकंट पोस्ट तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला इथे जाऊन तुम्हाला सर्कल आपलं बघायचं आहे. तर बघा आपला महाराष्ट्र सर्कलसाठी असं सिलेक्ट करायचं आहे. आपण मुंबई बघूया. बघा आम्ही मुंबईमध्ये राहतो तर आपण मुंबई बघूया, मुंबई सिटी.
तर बघा, इथे आपल्याला भेटलेले आहे की किती आणि कुठे कोणत्या कोणत्या कॅटेगरीनुसार जागा आहेत. गोवंडी, चेंबूर आणि कॅटेगरी बघा अनरिझर्व आहे आणि पोस्ट पण इथे दिलेली आहे, कोणत्या पोस्टसाठी आहे, डाकसेवकसाठी आहे. तर अशानुसार तुम्ही बघू शकता. ठीक आहे, की तुमचं सर्कल कोणता आहे. उदाहरणार्थ आपण बघितलं, समजा महाराष्ट्रामध्येच आपण दुसरीकडे पाहिलं, नागपूरमध्ये पाहिलं, तर बघा इथे आपल्याला सगळे डिटेल्स दिलेले आहेत. त्यानुसार तुम्ही ज्या एरियामध्ये राहतात ते व्यवस्थित बघून तुम्ही तिथे अप्लाय करा. ठीक आहे, चॅनलवर नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.